नमस्कार मित्रांनो, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 10,000 रुपये अनुदान मिळणार आहे. यासाठी पात्रता व निकष काय असणार आहेत हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम मिळून जातील. चला तर मी व्हिडिओला सुरुवात करूया. सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत 29 जुलै 2024 रोजी हा GR काढण्यात आला आहे. शासन यामध्ये राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात मान्यता देण्यात आहे. यासाठी सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी पात्रतेचे निकष काही देण्यात आले आहेत, तर ते असे आहेत. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य असणार आहे. राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2023च्या खरीप हंगामात ई पीक पाहणी ॲपद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे, असे नोंदणीकृत शेतकरी अर्थसहाय्याकरिता पात्र राहतील. ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंदणी असलेल्या क्षेत्रानुसार व त्याचप्रमाणे परिगणना करून अर्थसहाय्य केलेले सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार सीडिंग बँक खात्याद्वारे केवळ थेट लाभ हस्तांतरण DBT माध्यमातून अर्थसहाय्य जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारे ही रक्कम मिळणार आहे.